श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या gurumauli चॅनलवरती स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकावे. स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहे, जे भूतकाळात घडून गेले ते चांगलेच घडले, जे वर्तमानात घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे आणि जे भविष्यात घडणार आहे ते सुद्धा चांगल्यासाठीच घडणार आहे. कर्म करत राहा, फलाची चिंता नको बाळांनो, त्यासाठी मी समर्थ आहे. जर तुम्ही तुमचे लक्ष्य गाठण्यात अपयशस्वी झालात तर तुमची रणनीती बदला, तुमचे लक्ष्य नाही. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडूनच ठेवा, समोरच्याकडून नका. प्रत्येकावर विश्वास ठेवू नका, कारण साखर आणि मीठ दोघांना एकच रंग आहे. काही वेळ आपल्याला त्रास होणे गरजेचे असते. आपण वाईट आहोत तर चांगलं वागणं कुठे थांबवायचं हे कळण्यासाठी. जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्याची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांनी आपल्या माणसांवर केलेले प्रेम गमवायची भीती वाटते म्हणून. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळुकीप्रमाणे येतात आणि जातात, पण काही अशी माणसे जी मनात घर करून जीवनाचा अर्थ सांगतात आणि ओठांवर हसू खुलवतात आणि अश्रूही पुसतात. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो, आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो. तुम्ही जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही नाही आवडलात त्याच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा कधीच होणार नाही. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. जवळच्या व्यक्तीकडून आपल्याला काही उपदेश मिळाले आणि त्या उपदेशांमध्ये मनाला खंत देणारी प्रस्तावना असली, म्हणजे आपली काही चूक नसताना देखील आपल्याबद्दल चुकीचे काही वर्तविले असेल तर त्या स्थितीला आपले मन आपल्याला खूप काही शिकवून जाते. म्हणजे आपण पण कुठेतरी चुकत असतो याचा आढावा देते. राग प्रत्येकालाच येतो, पण आपलं घर आनंदी असावं म्हणून एकावेळी एकानेच चिडावं. आयुष्य थोडंच असावं पण आपल्या माणसाला ओढ लावणारे असावं. थोडंच जगावं पण जन्मीचे प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजळ अपुरी पडावी. शब्दांपेक्षा सोबतीचं सामर्थ्य जास्त असतं, म्हणूनच मैत्रीचं खरं समाधान खांद्यावरच्या हातात असतं.
मैत्री अशी करा जी दिसली नाही तरी पण जाणवली पाहिजे. आपली कल्पना भय निर्माण करते. भगवंत मला सांभाळणार आहे ही वस्तुस्थिती आहे. भगवंत नामस्वरूप आहे. आपण त्याच्या नामात गुंतून राहिलो तर त्याचे सहाय्य कसे मिळते याचा अनुभव आपोआप येईल. माझे कर्तव्य मी केले आहे ना? ते करीत असताना मी अनिती अधर्माने वागलो नाही ना? आता जे व्हायचं ते होऊ दे, कुठे काळजी करा. ही वृत्ती ठेवूनच जगात जो वागेल ना तोच मनुष्य सुखी होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.